क्षेत्र हुपरी श्री अंबाबाई देवीची पूजा श्री गंगादेवी रूपात. आज नवरात्र उत्सवाचा सहावा दिवस. आज हुपरी शहराची आई अंबाबाई मातेची आज गंगादेवी रूपात पूजा बांधण्यात आली. याविषयी माहिती अशी की भागीरथी राजाने कठोर तप करून गंगेला पृथ्वीवर आणले, पण तिचा प्रचंड वेग पाहून भगवान शंकराने तिला आपल्या जटामध्ये धारण केले आणि नंतर पृथ्वीवर सोडले, म्हणून तिला भागीरथी असे म्हणतात. गंगादेवी ही हिंदू धर्मातील सर्वात पवित्र व पूजनीय देवता मानली जाते. गंगेला त्रिपथगा असेही म्हणतात, कारण ती स्वर्ग, पृथ्वी व पाताळ अशा तिन्ही लोकांमध्ये वाहते. हिंदू संस्कार, पूजा, श्राद्ध व अर्पणामध्ये गंगाजलाशिवाय कार्य पूर्ण मानले जात नाही. गंगा स्नानाने पाप नष्ट होते असेही शास्त्रवचन सांगते. गंगादेवीने सर्व सुवर्ण अलंकार परिधान केले आहेत. मकरावर बसलेली करकमलात कलश, कमांडलू व कमळ व वर मुद्रा दर्शवित आहे. तिचे स्वरूप पावित्र्य, शांती व दया दर्शवणारे आहे. आणि आजची पूजा श्री पूजक श्री राजेश दत्तात्रय स्वामी गुरु, श्री पवन राजे स्वामी गुरु, कुमार दर्शन राजे स्वामी गुरव व श्री राजेंद्र बेनाडीकर यांनी बांधली आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.